सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी डीजेवरील निर्बंधांचे आदेश काढले. पोलिसांनी देखील ध्वनी प्रदूषणासंदर्भात गावोगावात बैठका घेतल्या. तरी पण एनटीपीसी फताटेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर येथील गणेशोत्सव मंडळाने विसर्जन मिरवणुकीत डीजे लावला होता. वळसंग पोलिसांनी त्या डीजेवाल्या बाबूला पकडलं असून डीजे सिस्टम आणि त्याचबरोबर टेम्पो सुद्धा जप्त करून पोलीस ठाण्यात दाखल केलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर वळसंग पोलीस ठाण्यात केलेली ही पहिलीच कारवाई आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 मधील कलम 163(1) नुसार भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत मिरवणुकांमध्ये मोठ्या आवाजाचा डीजे, लेझर लाईट वापरास बंदी असल्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढले आहेत. ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी देखील डीजे विरोधात सक्त सूचना केल्या आहेत. तरी देखील फताटेवाडी येथील एका गणेशोत्सव मंडळाने मंगळवारी विसर्जन मिरवणुकीत डीजे लावला होता. त्याची माहिती एका नागरिकाने वळसंग पोलिसांना कळवले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार शंकरराव पाटील बनकर चव्हाण यांचे पथक तिथे पोहोचले. या मिरवणुकीत जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असताना देखील डीजे लावला म्हणून राम भीमराव माने, विनायक गुरुशांत तळवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर मिरवणुकीतील डीजे, टेम्पो, इतर साहित्य देखील जप्त करून पोलीस ठाण्यात आणलं असून डीजे वाल्यास नोटीस देऊन सोडले असून त्याच्यावर न्यायालयात खटला पाठवणार असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांनी सांगितलं आहे.